वणी पोलिसांनी केली सराईताच्या खुनाच्या गुन्ह्याची उकल. टिटवे येथील सराईताच्या खुनाची घटना घडली असता वणी पोलीस ठाण्याचे API Nilesh Bodkhe यांनी आपले कसब वापरत खुनाचे गूढ उकलण्यात यश मिळविले आहे. सदर माहिती अशी की युवकाचा खून करून मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिंडोरी तालुक्यातील वांजुडे येथे घडली आहे. येथील युवकाचे अपहरण करून मृतदेह जंगलात पुरून दिल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. याबाबत वणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हरिश्चंद्र कचरू शेवरे वय 36 राहणार वांजुडे तालुका दिंडोरी हा युवक 10 डिसेंबरपासून बेपत्ता असल्याची फिर्याद वणी पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली होती. त्या अनुषंगाने वणी API स्टेशनचे निलेश बोडके व त्यांचे सहकारी यांच्या गोपनीय माहितीनुसार सदर व्यक्तीचा तपास करण्यात आला. तपासाअंतर्गत धक्कादायक माहिती समोर आली. ती व्यक्ती बेपत्ता नसून तिचे अपहरण करून खून करण्यात आला होता व वारे गावाच्या लगत त्या व्यक्तीचा जंगलामध्ये मृतदेह पुरून लपवण्यात आला होता. ही गोपनीय माहिती निलेश बोडखे व त्यांच्या सहकाऱ्यांना पोलिसांना मिळताच त्यानुसार पोलिसांनी टिटवे व वांजुळे परिसरात गोपनीय चौकशीनुसार टिटवे येथील अशोक नवले कीटकनाशक दुकानासमोर छगन पुंडलिक गांगोडे वय 27 राहणार वारे तालुका दिंडोरी, दीपक पुंडलिक हिंडे व वय 19 राहणार तड्याचा पाडा, मनोहर उर्फ मनू अंबादास गांगोडे वय 34 राहणार वारे, अशोक कडून नवले, पंडित साहेबराव शेळके राहणार देवीदास वसंत गांगुर्डे राहणार भोकरपाडा, खंडू उर्फ महेंद्र देवीदास गांगोडे वय 33 राहणार वारे या सर्वांनी बेपत्ता असलेले हरिश्चंद्र शेवरे यास अज्ञात वाहनात जबरदस्तीने बसवून खून करण्याच्या हेतूने अपहरण केल्याची माहिती समोर आली. सदर संशयिताच्या विरोधात वणी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कोठावडे यांनी फिर्याद दिल्यानुसार दिनांक 16/12/2023 रोजी या सर्व आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सातही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची प्राथमिक तपासणी केल्यानुसार त्यांनी शेवरे यांच्यापासून आम्हाला खूप त्रास होता अशी प्राथमिक माहिती पोलिसांना दिली आहे. अधिक तपास वणी पोलीस स्टेशनचे API Nilesh Bodkhe व PSI Kothawade व PSI Mahesh Shinde व त्यांचे सहकारी करत आहेत. नाशिक तेज डिजिटलसाठी अमोल भालेराव, वणी.